श्री.दत्त मंदिर संस्थान दानबर्डी,दुहि ता.मुक्ताईनगर येथे नवरात्री निमित्त पोथी पारायण व नामस्मरण सोहळा. दुही तालुका मुक्ताईनगर जिल्हा जळगाव येथे श्री महानुभाव श्रीकृष्ण दत्त मंदिरात नवरात्री निमित्त परमेश्वराचं नामस्मरण पारायण व श्री दत्तात्रय बालक्रीडा ग्रंथ निरोपण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडत आहे. या ठिकाणी दररोज पहाटे 3 वाजता देवाची सेवना, 5 वाजता आरती, 7 वाजता देवाला स्नान, 9 ते 11 पोथी निरोपण, दुपारी 12 वाजता आरती, 1 वाजता महाप्रसाद, दुपारी 3 ते 5 पोथी निरोपण, संध्याकाळी 7 वाजता आरती व रात्री 8:30ला महाप्रसाद असा भरगच्च कार्यक्रम सुरू असून दररोज 200 ते 300 भाविक या कार्यक्रमाचा लाभ घेत आहेत. या कार्यक्रमाचं आयोजन ईश्वर भक्त श्री प्रेममुनी विराट बाबाजी व समस्त ग्रामस्थ दुही यांनी केलं असून पोथी निरोपण सांगवी निवासी परमपूज्य महंत माननीय प्राचार्य श्री राजधर बाबा शास्त्री मराठे हे करीत आहेत. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी विजयदास मुनी, उमा आयचा इंगोलेकर शिरसोली, भक्तराज बाबा बऱ्हाणपूर औखाणा, तपस्वी संगीताताई मराठे सांगवी, सदानंद मुनी मराठे, विवेक मुनी बाबाजी जाधववाडी यांचे योगदान लाभत आहे.
जय जया व्यक्त विचरशी ऋषी वंशा श्री दत्त दिशा नमो तुझ. जो जगद अंत लीळा दान वर्षती जाणती जाणती विदुजन. असो हे देवल्य विद्योक्ती श्री दत्त चरित्र वदा हे नोकरी. असती संबोधी परम आदरी दक्षिण अंतरी मुये. आता निवेदू लक्षण तप साधी चहु युगा चौकडी गुणाकार 14 विचार ज्ञान आधार वर्तनशे परियुगा अंती संहार होती तरी ऋषी मंत्रोक्त जाणती विगती परजन्या भीतरी.
आणि खोलीत आहे तो. खोलीत लय मारून पाहिजे. खोलीतही पडतो आणि तो खाली आहे. नाव काय खोलीत आहे.
नाव ठेवलं माझं.